ए वन फिल्म टेलिव्हिजन आणि सोशल मीडिया स्टुडिओ यांच्या माध्यमातून सोलापुरात उन्हाळ्याच्या सुट्टीत चित्रपट अभिनय प्रशिक्षणाचा कोर्स उपलब्ध करण्यात आला आहे.
उन्हाळ्याच्या सुट्टीत चित्रपट अभिनयाचा कोर्स सत्तावीस एप्रिल रोजी सुरू करण्यात येणार आहे. यामध्ये प्रॅक्टिकल सकाळी अकरा ते दुपारी एक तर सायंकाळी पाच ते सात या वेळेत थिअरी घेण्यात येणार आहे. या कोर्सचं उद्घाटन माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते आणि आमदार प्रणिती शिंदे, गायक मोहम्मद अय्याज यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेते तथा दिग्दर्शक एजाज अहमद हे विद्यार्थ्यांना चित्रपटातील अभिनयाचे तपशील शिकवणार आहेत. या अभ्यासक्रमासाठी सोळा ते सत्तर वर्षे वयोमर्यादा असणार आहे. थिअरी आणि प्रॅक्टिकल असा दोन महिन्यांचा कोर्स असेल. या कोर्समध्ये विद्यार्थ्यांना बेसिक ते ॲडव्हान्स लेव्हलपर्यंत शिकवण्यात येणार आहे. अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्याला प्रमाणपत्र मिळेल. राजेंद्र पंडित आणि त्यांची संस्था विद्यार्थ्यांना लघुपट आणि म्युझिक व्हिडिओ यामध्ये अभिनय करण्याची संधी देणार आहे. या माध्यमातून सोलापूरला सॉलिवूड बनवणार असल्याचं राजेंद्र पंडित यांनी सांगितलं. तरी सर्व सोलापूरकरांनी या संधीचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी राजेंद्र पंडित यांच्याशी double seven seven zero zero two seven eight six nine या मोबाईल नंबरवर संपर्क साधावा असं आवाहन संयोजकांनी केलं आहे.
नॉमिनल रेट्समध्ये आम्ही ते करतो आहोत. रिझन हे आहे की सोलापूर आहे, सोलापूरमध्ये लोकांची पेइंग कॅपॅसिटी कमी आहे, पण टॅलेंट आहे. या टॅलेंटला वाव नाही आहे, या टॅलेंटला स्कोप नाही आहे, या टॅलेंटला मुंबईमध्ये कोणी विचारत नाही. पण या टॅलेंटला जर मुंबईला विचारायचं असेल तर आम्हाला त्यांना उचलावं लागणार आहे, आम्हाला त्यांना ट्रेनिंग द्यावं लागणार, आम्हाला शॉर्ट फिल्म्स बनवावं लागणार आहेत, आम्हाला वेब सिरीज बनवावं लागणार आहेत. म्हणजे बेसिकली जर तुम्ही बघितलं तर आम्हाला सोलापूरला सॉलिवूड बनवायचं आहे, हा आमचा बेसिक इंटेन्शन आहे, ही आमची आयडिया आहे.
मला अनुरोध केलं की आपण या सोलापूरला शनिवारी रविवारी दोन दिवस इथल्या विद्यार्थ्यांना ॲक्टिंगचे टिप्स देऊन जा आणि आम्ही होकार दिलेला आहे. आता हे क्लासेस सत्तावीस तारखेपासून सुरू होत आहे. मी माझं जेवढं पंधरा वर्षाचा बॉलिवूडचा एक्सपिरियन्स आहे, ॲक्टिंग शिकवण्याचा एक्सपिरियन्स आहे, ते इथल्या विद्यार्थ्यांना देईन आणि I hope की आपण मीडियाचे लोक पण आम्हाला प्रोत्साहन देईल.
या पत्रकार परिषदेला बॉलिवूड चित्रपट अभिनेते तथा दिग्दर्शक एजाज अहमद, वसीम शेख यांची उपस्थिती होती.